उमेदवार आपल्या भेटीशी आलेला आहे.
Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आम्ही मुंबईच्या chembur विधानसभेमध्ये आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षीय जे आहे प्रचार जोरदार सुरू आहे. त्याचबरोबर chembur विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार Anand Jadhav साहेबांची जे आहे आज भव्य रॅली या ठिकाणी निघालेली आहे. त्यानिमित्तानं आपल्याबरोबर Anand Jadhav आहेत, chembur विधानसभेचे अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे. आज एवढ्या मोठ्या जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये भव्य असं भव्य रॅली निघते, काय सांगणार आहात?
ही सगळी किमया बाळासाहेबांची आहे. खरं तर या महाराष्ट्राला आज बाळासाहेबांचा विचार पटलेला आहे, त्यामुळं महाराष्ट्राने ठरवलंय की आता वंचित बहुजन आघाडीची सत्ता या महाराष्ट्रात आणायची आणि प्रस्थापितांना सत्तेवरून पायउतार करायचा. कारण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय की बाप झाला की मुलगा, मुलगा झाला की आजा झाला की बाप, बाप झाला की मुलगा, मुलगा झाला की नातू, कुठे सुना मुली, ह्याच राजकारणामध्ये या प्रस्थापितांनी आणून ठेवलेल्या आहेत. परंतु पहिल्यांदा यावेळी बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या सर्वसामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना महाराष्ट्रभर संधी दिली आणि हा जल्लोष समाजाचा आहे. समाजाला वाटतं की आता आपण सत्तेमध्ये जायला पाहिजे, बाळासाहेबांच्या सोबत जायला पाहिजे, म्हणून सगळेजण आज बाळासाहेबांच्या समर्थ समर्थनात माझ्यासोबत आहेत.
आज जणू इकडे एक सण आणि उत्सव प्रमाणे या ठिकाणी रॅलीमध्ये सगळेजण सामील झालेले आहेत.
असणार ना, सण उत्सव आपापल्या पैशाने साजरा केले जातात. कार्यकर्ते स्वतःच्या पैशाने आलेले आहेत. याच्यातले एकाही कार्यकर्त्याला कुठल्याही प्रकारचा आमिष न दाखवता आम्ही इथे आणलेला आहे. त्यामुळं ही त्यांची तळमळ आहे की आपण बाळासाहेबांसाठी रस्त्यावर यायला पाहिजे, बाळासाहेबांसाठी कॉन्ट्रीब्यूट करायला पाहिजे. बाळासाहेबांचं स्वप्न, बाबासाहेबांचं स्वप्न सत्तेत आणण्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. आजच्या दिवसाची ही एक पोच पावती आहे.
chembur विधानसभेचे जे प्रस्थापित असतील त्यांना घाम फोडला फुटला असेल
प्रस्थापितांना घाम काय फुटायचा, ही आमच्या हक्काची माणसं आहेत. त्यांच्याकडे हक्काची माणसं नाहीत. त्यांच्याकडे जर कार्यकर्ते बघितले तर कार्यालय फुल आहेत, पण आम्हाला चोरून सांगतात, साहेब फक्त उद्याची रात्र आम्ही यांच्यासोबत आहे, मतदान तुम्हालाच आहे. त्यामुळं हा विषयच नाही आहे काय, कारण बाळासाहेबांचा विषय लय हार्ड आहे.
नाही? आज तुम्ही फुल टाइम म्हणून वंचित बहुजन आघाडीचं काम करता आणि एकीकडे प्रस्थापित आहेत, त्यांच्याकडे सर्व गोष्टीचा वापर करणार आहेत. आज आर्थिक म्हणल्यानंतर वंचित बहुजन आघाडीची हवी तशी नाहीये, परंतु सत्ताधाऱ्यांनी तुमच्यावर टीका केली जाते. याकडे तुम्ही कशा पद्धतीने हे सगळं यंत्रणा उभा केलात, काय सांगणार आहात एक प्रस्थापितांना?
प्रस्थापितांनी आपल्यावर टीका करणं म्हणजे आपण म्हणजे त्या स- त्या याच्या त्यांच्या लेवलला येणं, म्हणजे त्यांच्या रेसमध्ये येणं. त्यामुळं त्यांना भीती असेल काय मला माहिती नाही, पण ही सारी किमिया बाळासाहेबांची आहे. बाबासाहेबांनी स्वाभिमान दिला आणि तो स्वाभिमान टिकवण्याचं काम बाळासाहेब करतायत आणि बाळासाहेबांनी सांगितलेल्या स्वाभिमानावर ही जनता इथे आहे. त्यामुळं हा वे- ही जी हवा आहे, मी सांगितलं बाळासाहेब विषयच हार्ड आहे. त्यामुळं विरोधकांना काय बोलायचे ते बोलू द्या, आपल्याला विरोधकांकडे नाही, आपल्याला आपल्याकडे जायचं, आपल्या मार्गाने जायचं आहे, बाळासाहेबांच्या मार्गाने जायचं.
रॅलीच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन करणार आहात?
रॅलीच्या माध्यमातून मतदारांना एवढंच आव्हान आव्हान करेल, खावा कुठलंही मटण पण दाबा गॅस सिलेंडरचं बटन.
आपल्या बरोबर त्याचबरोबर आज ज्या विधानसभेमध्ये प्रचार चालू आहे वंचित बहुजन आघाडीचा, त्यांच्या प्रचारासाठी खास लंडनवरून जे आहे राहुल गायकवाड अर्थतज्ञ आहेत ते आलेले आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलूयात. आज तुम्ही एकंदरीत जवळजवळ मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये काही भागून आला, दौरे झाले तुमचे, खास लंडनवरून तुम्ही आलेले आहेत वंचितचा प्रचार करण्यासाठी. आज हे सगळं बघत असताना कसं फील करताय, काय सांगणार आहात?
मला आता सध्या आनंद भाऊंची जी ताकद दिसते, मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मी एवढा फिरतोय, एकाही प्रस्थापिताचं अशा प्रकारचं माहोल मी बघितलेलं नाहीये. अशा प्रकारचं मी माहोल बघितलं आणि ही जनशक्ती आहे, म्हणजे म्हणजे ही पैसे देऊन किंवा दोनशे रुपये पाचशे रुपये देऊन जमा केलेला गोंधळ नाहीये. हा बाबासाहेबांचा स्वाभिमानी स्वाभिमानी बाणा इथे मला दिसतोय सध्याच्या स्थितीला. आणि आनंद भाऊंचं काम या पर्टिक्युलर सर्व माहोल जो जमलेला आहे याच्यावरून दिसतंय की यांची ऑनेस्टी, यांचं वर्क करण्याची पद्धत, ग्राउंड टू टच राहण्याची पद्धत आणि Prakash Ambedkar साहेबांनी जे एक ट्रेंड दिला यावेळेस की कार्यकर्त्यांनाच आता शासनकर्ते बनवायचं, आपल्याला शासनकर्तेही बनायचंय आणि आनंद भाऊंच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आपल्याला उद्योजकही बनायचंय. आपल्याला काय बोलण्यात येतं, एक्का दुक्का सीट घ्यायला पाहिजे होते तुम्ही, का आम्ही एक्का दुक्का सीट घ्यायला पैदा झालेलो आहे का? आमच्या बापाने हा राज्यघटना लिहिलेली आहे. आम्ही एम एल ए पण काढणार, जास्तीत जास्त एम पीज पण काढणार, सत्तेत पण जाणार आणि आमची मतं ठामपणे मांडणार. आणि आपल्याला आपल्याला अशी मतं मांडण्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग नेतृत्व पाहिजे आनंद भाऊंसारखं, जे जाऊन विधानसभेमध्ये स्ट्रॉंगली तुमची सगळी मतं मांडतील. आपल्या मुलाबाळांना इंटरनॅशनल लेवलला कशा स्टडीज भेटतील, त्यांना पीएच डीज कसे करायचे, त्यांना उद्योजक कसं बनायचं, हे रस्ते, हे झोपड्या, झोपडपट्टी पुनर्वसन आहे, परत तुम्हाला ज्या पेन्शन स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कसं चांगल्या पद्धतीने मेडिक्लेम्स देता येतील, तुम्हाला कशा प्रकारे सोयी सुविधा आपल्या लहान मुलांना, आपल्या भारताचं मेन उद्दिष्ट काय, बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकण्यासाठी आपल्या मुलांना व्यवस्थित शाळा आहेत का, आणि जर शिकवलं तर आता सध्या कम्प्युटरमध्ये जॉब थ्रो करतायत मार्केटमध्ये लास्ट फाईव्ह इयर्स पासून. पण आपलं विजन जे आहे, जो शाबा ज्योतिबा शाहू आणि फुले अ, अ, बाबासाहेब यांच्या आयडिओलॉजीवर बनलेला आपला मॅनिफेस्टो आहे. त्या मॅनिफेस्टोला लिटरली सगळ्या प्रस्थापितांनी कॉपी करून सगळीकडे लावलेलं आहे, कटशॉट करून. म्हणजे यांना सवयच झाली आहे कॉपी करायची. प्रत्येक वेळेस जायचं, कॉपी करायचं, पेस्ट करायचं, कॉपी करायचं, पेस्ट करायचं. इंटलेक्च्युअल कम्युनिटी ही फक्त एक कम्युनिटी आहे, आपली कम्युनिटी आहे. आपण फॉरवर्ड झालेलो आहोत, आता बॅकवर्ड राहिलेलो नाही आहे. आपण फॉरवर्ड झालेलो आहोत. आपल्या उमेदवाराला आपल्याला विधानसभेमध्ये घेऊन जायचंय आणि हक्काचा मतदार आपला आणि हक्काचा उमेदवार पण आपला आणि आपली मतं हक्काने तिथे मांडणार.
लोकसभेच्या वेळेला जे आहे गणित बिघडली होती, या वेळेला नक्कीच गणित जे आहे ते प्लस मध्ये जाईल असं वाटतंय.
बघा कसं असतं, प्रत्येक चांगली गोष्ट होण्यासाठी थोडासा टाइम लागतो. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष दोन हजार एकोणीसला चालू झालाय. आपला स्ट्राईक रेट जर तुम्ही पाहिला तो एवढा जबरदस्त आहे. आता आपण दोन हजार चोवीस मध्ये उभे आहोत आणि आपल्या केडर बघा, आपली बूथ बांधणी बघा, आपले सर्व उमेदवारांची क्वालिटी बघा आणि एवढा सगळा माहोल हेच तुम्हाला दाखवत आहे की आपला विजन जो आहे तो लॉंग टर्म आहे. आपला विजन शॉर्ट टर्म नाहीये. तर लॉंग टर्म विजनसाठी जसं बाबासाहेबांना आपल्याला धर्मांतर करण्यासाठी, आपल्याला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी अख्खं जीवन गमवायला लागलं. आपण तर सहा सात वर्षामध्ये एवढे जबरदस्त ठोकून मोकळे झालो यांना की यांची आता नाकाखालची पायाखालची जमीन यांची हादरलेली आहे. तर मला असं वाटतं आनंद भाऊ सारखे नेतृत्व आपल्याकडे असतील तर आपण यांना सगळ्यांना ठोकून काढू. बाळासाहेबांनी त्या दिवशी सांगितलं ना, ठोकशाही इथून पुढे.
खूप खूप धन्यवाद. हे आहे चेंबूर विधानसभा वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आनंद जाधव जे आहेत लढत आहेत. एकंदरीत या महाराष्ट्रामध्येच नव्हे भारतामध्ये अनेक मतदार जे आहेत मोठे मोठे पाकिट पैसे घेऊन एकंदरीत एका बाजूनी मॅनेज होतात असं आपण बघत आलोत. परंतु ह्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे हे पाहावं लागणार आहे. हा चेंबूर विधानसभा आहे, संपूर्ण ताकदीनं या ठिकाणी कुठलेही पैसे कुठलेही लालच न देता हे सग सर्वांनी आपापल्या पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले आहेत असं एकंदरीत जे उमेदवार आहेत त्यांचं मत आहे. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.